नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण पाच जाहिराती बघणार आहोत. यामध्ये खाजगी आणि अल्पसंख्याक संस्था यांचा समावेश आहे. या सर्व संस्था अनुदानित आहेत. यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक अशा प्रकारची पदे असणार आहेत. तर या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित संस्थेची. श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, नाईकनगर, गडचांदूर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर स्थित बापटनगर, चंद्रपूरद्वारा संचालित गंगाराम नाईक कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, आंबे धानोरा, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई यांचे पत्र व दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस तसेच दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस या पत्रानुसार खालील विषयाची उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवेने भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed, रसायनशास्त्र द्वितीय श्रेणी, एक पद. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. शिक्षण सेवक कालावधी व त्या पदास नियमानुसार अनुज्ञेय असलेले मानधन देय राहील. प्रवर्ग आहे भज ब एक. तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीसपर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करावे. पत्रव्यवहाराचा पत्ता आहे सेक्रेटरी, श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ स्थित गजानन मंदिर रोड, वार्ड नंबर त्रेपन्न, प्लॉट नंबर सोळा, नेन्सी विल्ला समोर, बापटनगर, चंद्रपूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. ही जाहिरात अध्यक्ष सेक्रेटरी, श्री लाल बहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, गट चांदूर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर, बापटनगर, चंद्रपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीसपर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची.
प्रतापनगर शिक्षण प्रसारक मंडळ, पिंपरी फॉरेस्ट, रामनगरद्वारा संचालित स्वर्गीय बाबासाहेब नाईक विद्यालय, पिंपरी फॉरेस्ट, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम माध्यमिक अनुदानित मान्यताप्राप्त शाळेवर खालीलप्रमाणे रिक्त पदे पात्र उमेदवारांमधून भरायचे आहेत. भारतीय राज्यघटनेतील कलम तीस एक नुसार व दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळा तसेच दिनांक दहा सहा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार ही पदे भरण्यात येणार आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावी, पूर्ण वेळ. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. माध्यम आहे मराठी. अनुदानाचा प्रकार आहे शंभर टक्के अनुदानित पद. पात्रता बी एस सी गणित आणि बी ए इंग्रजी बी एड. वेतन श्रेणी अठरा हजार मानधन तत्वावर. वयोमर्यादा शासन नियमानुसार. पद रिक्त होण्याचा तपशील सेवानिवृत्तीमुळे. येथे रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवी पूर्ण वेळासाठी. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. माध्यम आहे मराठी. अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित पदे. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी विज्ञान, B A B Ed, T E T paper दोन उत्तीर्ण, बी ए समाजशास्त्र, इतिहास, भूगोल B Ed, T E T paper दोन उत्तीर्ण. वेतन श्रेणी सोळा हजार रुपये मानधन तत्वावर. वयोमर्यादा शासन नियमानुसार. पद रिक्त होण्याचा तपशील सेवानिवृत्तीमुळे. टीप दिलेली आहे. एक, सदर पदभरती माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद वाशिम व यांचे मान्यते अधीन राहून करण्यात येत आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सर्व मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस स्वतः उपस्थित राहावे. कोणताही प्रवास भत्ता व मानधन दिले जाणार नाही. मुलाखत स्थळ स्वर्गीय बाबासाहेब नाईक विद्यालय, पिंपरी फॉरेस्ट, रामनगर, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. ही जाहिरात अध्यक्ष सचिव, प्रताप शिक्षण प्रसारक मंडळ, पिंपरी फॉरेस्ट, रामनगर, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम तसेच मुख्याध्यापक, स्वर्गीय बाबासाहेब नाईक विद्यालय, पिंपरी फॉरेस्ट, रामनगर, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक चार सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही चारही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. मित्रांनो, तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्ही आपले व्हिडिओ कुठून बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
तिसरी जाहिरात आहे कन्नड अल्पभाषिक संस्थेची. सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ सोलापूर कन्नड अल्पभाषिक संस्था संचालित संस्थेच्या विविध माध्यमिक शाखेतील खालीलप्रमाणे शिक्षण सेवकांची रिक्त पदे भरायची आहेत. तर इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. ही सर्व पदे माध्यमिक विभागाकरिता आहेत आणि ही पदे अनुदानित आहेत. तर पहिले पद आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C, B A, B S C, D T Ed, T E T तसेच सी टी ए टी. विषय आहे सर्व विषय. यासाठी एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A, B S C, D T Ed, B Ed, T E T तसेच सी टी ए टी. विषय आहेत सर्व विषय. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A, M A, B P Ed, इयत्ता नववी व दहावीकरिता. विषय आहे इंग्रजी, शारीरिक शिक्षण. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A, M A, B Ed, इयत्ता नववी व दहावीकरिता. विषय आहे मराठी. यासाठी एक पद रिक्त आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या मूळ व सत्यप्रतीसह शुक्रवार दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संतोष भीमराव पाटील महाविद्यालय, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ, सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक चार सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. चौथी जाहिरात आहे अल्पभाषिक संस्थेची. नूतन शिक्षण प्रसारक मंडळ, बोराळे, तालुका मंगळवेढा संचालित अल्पभाषिक संस्था नूतन हायस्कूल बोराळे व मातुर्लिंग हायस्कूल सिद्धापूर या प्रशालेत खालील पदे भरायची आहेत. तर इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed science तसेच T E T, C T E T उत्तीर्ण. विषय आहे सर्व विषय. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत आणि हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद शंभर टक्के अनुदानित आहे.
वरील पदाकरिता गरजू उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी नूतन हायस्कूल बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे वार मंगळवार दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा ते एक या वेळेत साक्षांकित व मूळ प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव, नूतन शिक्षण प्रसारक मंडळ बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर तसेच अध्यक्ष, नूतन शिक्षण प्रसारक मंडळ बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक एक सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही तीनही पदे शंभर टक्के अनुदानित आहेत. पाचवी जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक शंभर टक्के अनुदानित संस्थेची. हिंदी शिक्षा समितीद्वारा संचालित तुमसर, जिल्हा भंडारा, R S G K Agarwal high school, Tumsar, जिल्हा भंडारा ही शंभर टक्के अनुदानित भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पद बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता B com, M com, typing Marathi तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट तसेच M S C I T असणे आवश्यक आहे. वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार. प्रवर्ग आहे. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. टीप: वरील पात्र उमेदवारांची नियुक्ती माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद भंडारा यांच्या मान्यतेच्या अधीन राहील. तसेच उमेदवारांनी सर्व शैक्षणिक, व्यावसायिक, मूळ आणि छायांकित कागदपत्रांसह स्वतः स्वखर्चाने दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस मंगळवार बारा ते तीन वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात उपस्थित राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापक आणि सचिव, पाठशाला संचालन समिती, तुमसर, जिल्हा भंडारा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद कायमस्वरूपी आणि शंभर टक्के अनुदानित आहे. तर अशा प्रकारे आपण या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.